Pune शहरातील कॅन्टोन्मेंट सोबतच बहुतांश भागात जागोजागी रस्त्यांवर झालेल्या खड्ड्यांकडे पुणे महानगरपालिकेचं दुर्लक्ष दिसून येत आहे. खड्डे भरण्याचे, बुजवण्याचं कोणतंही कार्य पुणे शहरात दिसून येत नाहीये. त्यामुळे खड्ड्यांमुळे अपघाताचं प्रमाण वाढलं असून नागरिक त्रस्त झाले आहेत. या विषयावर सामाजिक कार्यकर्ते व कामगार नेते डॉक्टर अनुपम बेगी यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेत खुलासा केला. पुणे मनपा आणि पुणे छावणी बोर्डाच्या संबंधित अधिकारी ठेकेदारांना पाठीशी घालण्याचं काम तर करत नाहीये ना, असा संशय निर्माण होत असल्याचं देखील त्यांनी मत व्यक्त केलं. पुणे शहरातील रस्त्यांची झालेली दुरावस्था, मोठे मोठे खड्डे आणि त्यामुळे होणारे अपघात यांची जबाबदारी स्वीकारून सर्व नागरिकांचे तीन महिन्यांचे टॅक्स माफ करण्यात यावे, अशी मागणी देखील डॉक्टर बेगी यांनी व्यक्त केली.
पुणे शहरामध्ये पुणे महानगरपालिकेचा परि परिसर असेल किंवा पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाचा परिसर असेल, गेल्या पाच महिन्यापासून पुणे शहराचे सर्व नागरिक रस्त्यावरती जे झालेले खड्डे आहेत त्या खड्ड्यांना ग्रस्त होऊन अक्षरशः प्रत्येक परिवारामध्ये, प्रत्येक फॅमिलीमध्ये आज कोणी ना कोणी त्या खड्ड्यांमुळे रस्त्याच्या ऍक्सिडेंट होत आहेत, कुणाला सर्वायकल स्पॉन्डिलोसिस होतोय, कुणाला लंबरचा प्रॉब्लेम आहे, कुणी ऍक्सिडेंटने आणखीन काय घडतंय. आजच्या स्थितीला पुणे महानगरपालिका आणि पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या परिसरामध्ये आज गेल्या दोन तीन दिवसापासून पाऊस थांबलाय, परंतु आज तागायत देखील पुणे पुणे पूर्ण पुणे शहरामध्ये कॅन्टोन्मेंट बोर्डाचा परिसर असेल किंवा पुणे महानगरपालिकेचा परिसर असेल, तिथे कुठलंही पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून किंवा कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या माध्यमातून कुठलेही खड्डे बुजवण्याची कामं झालेली नाहीयेत. आणि आज या खड्ड्यांमुळे सर्व नागरिक ग्रस्त आहेत, त्रस्त आहेत. मित्रांनो, आज आजच्या स्थितीला हे जी वास्तुस्थिती पाहता कमीत कमी आज रस्त्यांवरती आधा पुण्यावाल्याचे तरी गाड्या दिसत आहेत. एक स्वच्छता करते त्यांची गाडी, दुसरी गाडी खड्डे बुजवतीये, परंतु पुणे महानगरपालिका आणि पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड काहीच करत नाहीये असं दिसून येत आहे. पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाने आणि पुणे महानगरपालिकेने संबंधित पुणे महानगरपालिकेचे आयुक्त साहेब असतील आणि त्यांचे अधिकारी असतील संबंधित डिपार्टमेंटचे, किंवा पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाचे चीफ ऑफिसर असतील आणि त्यांचे संबंधित अधिकारी असतील या डिपार्टमेंटचे, या दोघांचेही, या दोन्ही अधिकाऱ्यांचे कर्तव्य आहे आज की आजची रस्त्याची परिस्थिती पाहून लवकर लवकर रस्ते बुजवण्याचे काम चालू हातात घेण्यात यावेत. आणि जो काय पाच महिन्यापासून हा पुणेकर ग्रस्त आहे आणि जो त्रास होतो या खड्ड्यांमुळे पुणेकरांना, कमीत कमी संबंधित अधिकाऱ्यांनी, पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आणि पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाचे चीफ ऑफिसर साहेबांनी, या दोघांनी पण, या दोन्ही अधिकाऱ्यांनी पण किमान तीन महिन्याचे टॅक्स सर्व पुणेकर नागरिकांचे माफ करण्यात यावे, जेणेकरून आम्हाला दिलासा मिळेल, नागरिकांना दिलासा मिळेल. मग तो रोड टॅक्स असेल, कर टॅक्स असेल, फ्लॅटचा टॅक्स असेल, बंगलो टॅक्स असेल, जो जो टॅक्स असेल, कुठल्याही तरी टॅक्समध्ये एक तीन महिन्याची टॅक्स घेण्यात येऊ नये, जेणेकरून आमच्या नागरिकांना हा न्याय मिळेल. आणि आजच्या स्थितीला एवढं करून देखील तुम्ही अग्रीमेंट करताय ठेकेदारांकडून, आणि कुठल्या पद्धतीने अग्रीमेंट झालाय, काय केलंय का ठेकेदारांकडनं? असं सांगितलंय ठेकेदारांना की रस्ते खड्डे खराब झाले की काम करायचं नाही, कोणीही काम करत नाही. आजच्या स्थितीला सगळे तसेच तसेच खड्डे आहेत आणि प्रत्येक फॅमिलीमध्ये, प्रत्येक घरामध्ये खड्ड्यांमुळे एक आजारी पेशंट झालेला असं दिसून येत आहे. हॉस्पिटलमध्ये पण संख्या ही वाढलेली आहे खड्ड्यांमुळे. यामध्ये काय कट वगैरे करून थोडं करायचं. जर येणाऱ्या दहा दिवसात रस्त्याची कामं व्यवस्थित झाली नाही आणि नागरिकांचे तीन महिन्याचे टॅक्स माफ केले नाही, तर येणाऱ्या दहा दिवसानंतर अकराव्या दिवशी आम्ही पुणे महानगरपालिकेत पालिकेच्या समोर आणि पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या समोर एक मोठ्या स्वरूपात धरणे आंदोलन घे-, घेण्यात येणार आहे आणि त्याची सर्वस्व जबाबदारी संबंधित अधिकारी असणार आहेत. आणि तरी देखील आपल्या परिसराचे आदरणीय आमदार साहेबांनी पण या ठिकाणी लक्ष देऊन आणि या सर्व जबाबदारी स्वीकारून हे सगळं व्यवस्थित पार पाडावं अशी मी त्यांना विनंती करतो.